महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू नक्की उचलून घरी आणा तुमची प्रत्येक मनोकामना होईल पूर्ण नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचे आज आपण बोलणार आहोत वर्षातील सर्वात मोठी आणि महत्वपूर्ण शिवरात्री महाशिवरात्री ही शिवरात्री विशेष मानली जाते कारण या दिवशी केलेले सर्व उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुख समृद्धी आणतात जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करता काही खास गोष्टींचे सेवन करता आणि शिवलिंगावर काही महत्वपूर्ण वस्तू अर्पित करता तर तुमच्या घरी धन वैभव आणि सुखांचा वर्षाव होईल या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महाशिवरात्रीची शुभ तिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त या दिवशी केले जाणारे खास उपाय गप गोष्टी ज्या शिवलिंगावरून आणाव्यात महाशिवरात्रीला गौ मातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू कोणत्या राशींना यावेळी विशेष लाभ होईल महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घेता तर तुमचे दुर्भाग्य समाप्त होऊ शकते राहुदोष आणि पितृदोष दूर होऊ शकतात आणि तुमच्या जीवनात खुशहाली येऊ शकते महाशिवरात्रीचे महत्व आणि शुभ तिथी दरवर्षी महाशिवरात्री माघ मासाच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला थी साजरी केली जाते यावर्षी हा पर्व सव्वीस फेब्रुवारीला आहे आणि व्रताचा पारण दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला होईल हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे पूजेसाठी सर्वात वेळ शास्त्रानुसार या दिवशी चार प्रहरांमध्ये रात्री पूजन करण्याचा विधान आहे प्रत्येक प्रहराच्या पूजेने वेगवेगळे लाभ मिळतात धर्म अर्थ काम आणि मोक्षाची प्राप्ती होते प्रथम प्रहर संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटे ते रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटे पर्यंत राहील द्वितीय प्रहर रात्री वाजून मिनिटे ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे पर्यंत राहील तृतीय प्रहर रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे पर्यंत राहील चतुर्थ प्रहर पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे ते सकाळी सहा वाजून तीस मिनिटे पर्यंत राहील महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहेत जे या पर्वाला आणखी खास बनवत आहेत एक त्रिग योग सूर्य चंद्रमा आणि शनी एकत्र आल्यामुळे हा विशेष योग बनत आहे दोन सिद्ध योग या योगात केलेल्या कार्यांचा फल अनेक पटींनी अधिक मिळतो तीन योग या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा एक शिवलिंगावरून ही गुप्त वस्तू आणा महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र किंवा धतुरा आपल्या सोबत आणा आणि ते आपल्या पर्स किंवा तिजोरीत ठेवा याने धन आणि समृद्धी वाढते दोन गौ मातेला ही वस्तू खायला द्या महाशिवरात्रीच्या दिवशी गौ मातेला गुळ आणि पिठाची बनवलेली रोटी किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि याने पितृदोष सुद्धा समाप्त होतो तीन ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत आणि सुख समृद्धी कायम राहते चार एक वस्तू अर्पित करा आणि धन लाभ मिळवा जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्यात केशर टाकलात तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही महाशिवरात्रीला चुकूनही हे कार्य करू नका एक शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका शिवपुराणानुसार भगवान शिवांनी राक्षसाचा वध केला होता म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे दोन दिवसा झोपू नका या दिवशी उपवास ठेवणाऱ्या कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते तीन या प्रकारे परिक्रमा करू नका शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे आहे नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे चार तामसिक भोजन करू नका या दिवशी लसूण कांदा किंवा नॉनव्हेजचे से चे सेवन वर्जित असते त्याऐवजी फलाहार करा किंवा सात्विक भोजन ग्रहण करा शिवलिंगाचा योग्य अभिषेक करणे सर्वोत्तम असते जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करा बेलपत्र अर्पित करा महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टींचे ध्यान ठेवावे बेलपत्र कधीही तुटलेले फाटलेले किंवा कापलेले नसावे बेलपत्रात तीन पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावी कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व तीन पानांमुळेच पूर्ण होते जर तुम्हाला तीनपेक्षा अधिक पानांचे बेलपत्र मिळाले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाकडे असावी महामृत्युंजय मंत्राचा जप करा ओम प्रयम यजामहे सुगंधीम पुष्टी वर्धनम उर्वरुकमी बंधनान मृत्युर्मुक्षी मामृतात महाशिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते शिवपुराण आणि लिंगपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमसूत्र जलप्रवाह ओलांडणे वर्जित आहे जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो म्हणून फक्त अर्धी परिक्रमा करण्याचा विधान आहे ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात ही परिक्रमा शिवजींची कृपा मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तीचे समाप्त होऊ शकतात महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्ज्यत आहे शिवपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नयेत हळद शिवलिंग पुरुष तत्व आहे आणि हळद स्त्रीत्वाची म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानले जाते सिंदूर आणि रोली यासुद्धा स्त्रीत्वाशी संबंधित गोष्टी आहेत म्हणून त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाहीत तुळशी पान शिवजींना तुळस चढवली जात नाही कारण ती भगवान विष्णूंना अर्पित केली जाते केतकी कणेर आणि कमळाची फुले ही फुले देखील शिवपूजेसाठी वर्जित सांगितली आहेत त्यांच्याऐवजी तुम्ही बेलपात धथुरा आणि आकची फुले चढवू शकता तुटलेले तांदूळ अक्षत पूजेत अखंड तांदळाचा प्रयोग शुभ असतो तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेत ठेवू नयेत महाशिवरात्रीला घरी आणा या पाच गोष्टी आणि मिळवा धनसंपदा ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात एक नंदीची प्रतिमा भगवान शिवांचे परम भक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी पितळ किंवा पंचधातूने बनलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थान ते तेजोरी मध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते दोन एकमुखी रुद्राक्ष महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख शांती आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे याला भगवान शिवांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो तीन शिवलिंग घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषानुसार अत्यंत शुभ मानले जाते याने ग्रेय दोष कालसर्प दोष आणि पितृदोष समाप्त होतात आणि घरात सुख शांती कायम राहते चार बेलपत्र महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात या दिवशी घरात बेलपात ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो महाशिवरात्रीच्या रात्री करा हा खास उपाय आणि मिळवा अपार धनसंपदा शिवलिंगाजवळ दिवा लावा शिवपुराणानुसार कुबेर देवतांनी पूर्वजन्मात शिवलिंगाजवळ रात्री दिवा लावला होता ज्यामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले याच प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री, रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाशी संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात घरात छोटा शिवलिंग आणून त्याची नियमित पूजा करा जर तुम्ही दरिद्रतेने परेशान असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि रोज त्याचा जलाभिषेक करा याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन वैभव कायम राहते एकशे आठ वेळा ओम नमहा शिवाय मंत्राचा, मंत्राचा जप करा या मंत्राच्या जपाने नोकरी व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्येचे समाधान होऊ शकते हनुमान चालिसाचा पाठ करा महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ केल्याने भगवान शिव आणि हनुमानजी दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा समाप्त होतात सुहागीन महिलांना सुहागचा सामान द्या जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांनी परेशान असाल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुहागीन महिलेला सिंदूर बांगड्या बिंदी कुमकुम आणि अन्य सुहाग सामग्री दान करा याने पती पत्नीच्या संबंधात मधुरता येते आणि सुख शांती कायम राहते गरिबांना अन्न आणि धनाचे दान करा शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याने आणि धनदान केल्याने जुने पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला अक्षय पुण्य प्राप्त होते महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी हे सर्वात उत्तम मानले जाते आणि जर या दिवशी विशेष दान आणि पूजाविधींचे पालन केले गेले तर त्याचा फल लवकरच प्राप्त होतो महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यभर सुखसुविधा प्राप्त होतात हा उपाय केल्याने कार्यांमध्ये यश मिळते आर्थिक स्थिती मजबूत होते आणि प्रत्येक प्रकारच्या बाधा समाप्त होतात आता पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही अजून या व्हिडिओला लाईक केले नसेल तर नक्की लाईक करा आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा याने प्रत्येक भारतीय नागरिकापर्यंत ही महत्त्वपूर्ण माहिती पोहोचेल आणि ते देखील महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पूर्ण लाभ देऊ शकतील गौमातेला खाऊ घालण्याचा विशेष उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी गौमातेची सेवा करणे अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तुम्ही गुळ आणि ताजी रोटी घेऊन गौ मातेला अर्पित केली पाहिजे ही रोटी शेळी नसावी तर त्याच दिवशी बनवलेली आणि गरम असावी रोटीमध्ये थोडासा गुळ ठेवा आणि त्यासोबत एक तुळशीचे पान देखील ठेवा त्यानंतर श्रद्धाभावाने गौमातेला खाऊ घाला हा उपाय केल्याने गौमातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात यामुळे आर्थिक उन्नती सुख समृद्धी आणि कौटुंबिक शांती कायम राहते महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून खाल्ल्या पाहिजेत महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष खाद्यपदार्थांचे से सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते या दिवशी थोड्या प्रमाणात भांगचे सेवन करणे शिवभक्तांसाठी विशेष फलदायी मानले जाते असे सांगितले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी हलक्या प्रमाणात भांग खातो त्याला भगवान शिवांची विशेष कृपा प्राप्त होते याला एका छोट्या गव्हाच्या दाण्याच्या समान प्रमाणात खाल्ले जाऊ शकते परंतु याला अधिक प्रमाणात घेऊ नये कारण याचा प्रभाव अत्यंत तीव्र असतो हा उपाय केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात येणारे अडथळे दूर होतात महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते दान केले पाहिजे महाशिवरात्रीला काही विशेष वस्तूंचे दान केल्याने अत्यंत शुभ फल फल प्राप्त होतात शास्त्रात सांगितले गेले आहे की या या दिवशी के दुपट फल मिलतो। एक, जल दान, या दिवशी केलेल्या दानाचा दुप्पट मिळतो जलदान कुठल्याही गरजू व्यक्तीला शुद्ध जल पाजणे अत्यंत पुण्यकारी असते जलाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते दोन कच्च्या दुधाचे दान महाशिवरात्रीच्या दिवशी गायीचे कच्चे दूध शिवलिंगावर अर्पित केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि मनाला शांती प्राप्त होते जर या दुधाचे दान गरजू व्यक्तीला केले गेले तर याने चंद्र मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळते तीन तुपाचे दान गायीच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तुपाचे दान केल्याने दरिद्रता समाप्त होते आणि बुद्धी व ज्ञान प्राप्त होते हा उपाय आर्थिक समस्यांना दूर करतो आणि जीवनात स्थिरता आणतो चार काळ्या तिळाचे दान महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो जर कुठल्या व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष असेल तर तिळाचे दान केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो कारण शनिदेव स्वतः भगवान शिवांचे शिष्य आहेत पाच वस्त्रदान या दिवशी गरिबांना वस्त्रदान केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि धनधान्याचा आशीर्वाद देतात महाशिवरात्रीला गरजूंना वस्त्र दिल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होते आणि कुटुंबात सुख शांती कायम राहते शिवलिंगावरून उचलून घरी आणली पाहिजे ही वस्तू महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरून एक बेलपत्र उचलून आपल्या घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते हे बेलपत्र आपल्या धन ठेवण्याच्या स्थानात तिजोरी पर्स किंवा अलमारीत ठेवून द्यावे हा उपाय अत्यंत चमत्कारी मानला गेला आहे मान्यता आहे की जर कुठली व्यक्ती असे करते तर त्याच्या धनात जलद वाढ होते जर तुम्ही आज दहा रुपये कमवत आहात तर लवकरच एक हजार रुपये किंवा दहा हजार रुपयेपर्यंत आहे वाढू शकते हा एक प्राचीन आणि सिद्ध उपाय आहे जो धनसंबंधित समस्यांना दूर करतो महाशिवरात्रीला कोणत्या राशींचे भाग्य चमकेल या महाशिवरात्रीला काही राशींसाठी विशेष लाभ होणार आहे या राशींच्या जातकांसाठी हा दिवस अत्यंत शुभ राहील आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन आणेल एक मेष राशी या राशीच्या जातकांना महाशिवरात्रीच्या दिवशी करिअरमध्ये प्रगती आणि धन लाभ मिळण्याचे योग आहेत ज्या कार्यांविषयी तुम्ही दीर्घकाळापासून विचार करत होतात ते या दिवशी पूर्ण होऊ शकतात व्यापाऱ्यांना देखील लाभ मिळेल आणि नवीन योजना यशस्वी होतील सिंह सिंह राशी राशीच्या जातकांवर भगवान शिवांची विशेष कृपा बरसेल या दिवशी बनणारे दुर्मिळ संयोग तुम्हाला प्रगतीचे नवीन संधी देतील वेतन वाढ नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचे योग बनू शकतात वैवाहिक जीवनातही सुधारणा होईल तीन मिथून राशी मिथुन राशीच्या जातकांसाठी ही महाशिवरात्री विशेष लाभकारी ठरेल जे लोक नवीन व्यापार सुरू करू इच्छितात त्यांना मोठ्या डीलची संधी मिळू शकते या राशीच्या जातकांना आर्थिक रूपाने मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे महाशिवरात्रीचा पर्व भगवान शिवांची असीम कृपा मिळवण्याचा दिवस आहे जर या दिवशी विधीपूर्वक पूजा दान आणि उपाय केले गेले तर जीवनातील सर्व समस्या समाप्त होऊ शकतात आणि सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहून भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करा हर हर महादेव जय भोलेनाथ